H M GHATMATA NEWS.
मिरज तालुक्यातील मालगाव येथे तरुणाची गळफास घेऊन आत्महत्या. आत्महत्येचे कारण मात्र अस्पष्ट. मिरज तालुक्यातील मालगाव येथे तरुणाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. वसीम दिलावर मुजावर, वय वर्ष सत्तावीस, राहणार मालगाव असे मृत तरुणाचे नाव आहे. दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता सदरची घटना उघडकीस आली आहे. याबाबतची माहिती स्थानिकांनी मिरज ग्रामीण पोलिसांना कळविले असता मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. तर या घटनेची नोंद मिरज ग्रामीण पोलिसात करण्यात आली आहे. आत्महत्येबाबत नेमके कारण मात्र समजू शकले नाही. याबाबतचा पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत.
H M GHATMATA NEWS.